श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या तेवीस एप्रिल रोजी महासंयोग आला आहे. या दिवशी चैत्र पौर्णिमा आहे, तसेच मंगळवार हा हनुमंताची पूजा करण्याचा वार. या दिवशी आली आहे हनुमान जयंती. या दिवशी आपण काही सोपे उपाय करून करून श्री हनुमानांना प्रसन्न करून घेऊ शकतो. आणखी एक खास गोष्ट म्हणजे श्री हनुमानांचा जन्म हा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी झाला होता आणि त्या दिवशी देखील मंगळवारच होता आणि अशा प्रकारे हा एक दुर्लभ संयोग जुळून आलेला आहे. हनुमानांना संकटमोचन असे सुद्धा म्हटले जाते. श्री हनुमान हे आपल्या भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होतात. आपण अगदी सोपे उपाय करून श्री हनुमानांना प्रसन्न करून घेऊ शकतो, कारण धर्मग्रंथानुसार श्री हनुमान ही एक अशी देवता आहे जी अमर आहे. त्यांचे आपण चालता बोलता जरी स्मरण केले तरी त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर ह्या दिवशी आपण एक उपाय करायचा आहे. तो उपाय काय आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्या जीवनात काही धन समस्या असतील, काही नोकरीबद्दल असो, व्यापारमध्ये काही अडचणी येत असतील, व्यापारमध्ये काही समस्या येत असतील, तुमचा व्यापार व्यवस्थित चालत नाही आहे, घरामध्ये काही आर्थिक अडचण आहे किंवा मग तुमचं काही शॉप आहे, दुकान आहे ते चालत नाही आहे, तर अशा अनेक अडचणी जर तुम्हाला पैशांसंबंधित असतील, धन संबंधित काही अशा अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी आपण एक विशेष उपाय ह्या हनुमान जयंतीच्या दिवशी करू शकतात, जेणेकरून आपल्या जे काही अडचणी असतील ते नक्कीच दूर होतील. बरोबर, आपल्याला काही गोष्टी सुद्धा या दिवशी करायच्या नाही, काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. ते म्हणजेच या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचा नाही, तसेच आपण ब्रह्मचरित्राचे पालन सुद्धा आपल्याला या दिवशी कटाक्षाने पाळायचे आहे. बघा, श्री हनुमान हे श्री रामाचे भक्त आहेत. जो व्यक्ती राम नामाचा जप करतो त्यावर श्री हनुमान हे प्रसन्न होतात. त्यांची रक्षा करण्याचे काम हे बजरंग बली करत असतात. हा दिवस या दिवशी आपल्याला शक्य असल्यास हनुमान मंदिरात जाऊन पूजा आराधना करायची आहे. श्री हनुमानाचे दर्शन घेऊन हनुमान चालिसाचा पाठ आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील हनुमान चालिसाचा पाठ करू शकतात. त्याचबरोबर हा उपाय सुद्धा तुम्ही घरी सुद्धा करू शकतात किंवा मग मंदिरात सुद्धा तुम्हाला जाणे शक्य असेल तर तिथे आवर्जून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये कधीही कोणत्या गोष्टीची कमी भासू नये व आपल्या आपल्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये म्हणून आपण एक छोटासा उपाय करायचा आहे. तो म्हणजेच आपण या दिवशी अकरा पिंपळाचे पाने आपल्याला घ्यायचे आहे. ते पानं आपण आणून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि त्या पानांवर ते आपल्याला श्रीराम असे लिहायचे आहे. लिहिण्यासाठी आपण कुंकू जे आहे ते थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्याने आपल्याला श्रीराम ह्या अकरा पानांवर ते आपल्याला लिहायचं आहे आणि त्याची एक आपल्याला माळ तयार करायची आहे. किंवा मग असेच तुम्ही अकरा पानं जे आहे ते हनुमानांना अर्पण केले तरी सुद्धा चालेल.
ज्यांना शक्य होईल त्यांनी माळ तयार करायची आहे किंवा मग तुम्ही असे सुद्धा अर्पण केले तरी सुद्धा चालेल. या उपायाने आपल्यावर बजरंगबलीचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहील, आपल्या सर्व समस्या दूर होतील. अशा प्रकारे तुम्हाला अकरा पानं जे आहे ते पिंपळाचे आणायचे आहे, व्यवस्थित आणायचे आहे, कुठनंही तुटलेली नसावी किंवा खराब झालेली नसावी किंवा वाढलेले पानं सुद्धा तुम्हाला आणायचे नाही. व्यवस्थित छानपैकी अकरा पानं तुम्हाला आणून घरी व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे आणि त्यावरती तुम्हाला कुंकवाच्या सहाय्याने श्रीराम लिहायचं आहे. श्रीराम लिहिताना आपल्याला आपल्या मनातल्या मनात सुद्धा नामस्मरण करायचं आहे आणि एक माळ तयार करायची आहे किंवा मग तुम्ही अकरा पानं असेही श्री हनुमानांच्या चरणी अर्पण केले तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला एखाद्या कार्यामध्ये सफलता प्राप्त करायची असेल तर नक्कीच तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तुमची कुठलीही इच्छा असो ते नक्कीच पूर्ण होईल. ज्या व्यक्तीवर श्री हनुमानाची कृपा असते त्यांच्या कोणत्याही कामामध्ये कधीही काही अडचण येत नाही. तुमची कुठलीही अडचण असो ते नक्कीच दूर होईल. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला अकरा पिंपळाच्या पानांचा हा उपाय जो आहे तो नक्कीच उद्याच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.